बोगस मतदान, बोगस मतदार यादी यावरून सातत्यानं आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. आज मंत्री Ashish Shelar यांनी देखील पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीचे ज्या ज्या ठिकाणी आमदार खासदार निवडून आले त्या ठिकाणी देखील बोगस मतदान किंवा दुबार मतदान झाल्याचं सांगितलेलं आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. मला सांगा, Latur मध्ये देखील बोगस मतदान जे आहे झालेलं आहे, बोगस मतदार, दुबार मतदार असल्याचा आरोप Ashish Shelar यांनी केला आहे आणि आज ते Latur च्या दौऱ्यावर आहेत.
नाही, ते आजारी आहेत, मानसिक आजारी आहेत ते. 2 वर्षापासून भारतात नव्हते का ते? 2 वर्षापासून Rahul Gandhi मागणी करतायत. आम्ही इथं जिल्हा काँग्रेस कमिटीच्या इथं 10 लेखी तक्रारी दिलेली आहेत तिथं. ह्या सगळ्या देशभरातले हे दुबार आणि डुप्लिकेट मतदार सगळे काढून टाकावे अशी आमची मागणी आहे. आता ह्यांनी शपथ घेतली आहे मंत्रिपदाची, मंत्री आहेत हे, ह्यांना लाज वाटली पाहिजे अशा प्रकारची बेजबाबदार भाषा बोलायला. मग तुम्ही काय करताय? ते केंद्रीय गृहमंत्री म्हणतात देशात घुसखोर आहेत, मग 12 वर्ष झालं गृहमंत्री झक मारायला झाला, तुम्ही काय करताय तुम्ही? आणि तुम्ही दुसऱ्याला प्रश्न विचारायचे विरोधकांना. अहो आमची मागणी आहे आणि कुण्याही जाती धर्माचे असले तर काढून टाका सांगितलंय ना Rahul Gandhi नी, हे ठेवायचं नाही म्हणून सांगितलंय, त्याच्यावर तुम्ही कारवाई करत नाही, उलट निवडणूक आयोगाची बाजू घेता आणि जेव्हा अंगावर येतंय तेव्हा त्याला जाती धर्माचा मुलामा देता, रंग देता. हीच शपथ घेतली होती का तुम्ही मंत्रिपदाच्या वेळेस? आणि Ashish Shelar पापी आहेत. आज इथं Latur ला कशाला आलेत? महादेव मंदिरात, निळकंठेश्वर मंदिरात निलंग्याच्या आमदारांनी त्यांच्या भ्रष्टाचार केला, 59 लाख रुपये खाल्ले देवाचे, त्याच्यावर पांघरून घालायला आलेत. अशा पापी माणसांनी लेक्चर द्यायचं नाही Latur मध्ये येऊन.
बरं, आज ते Latur च्या दौऱ्यावर आहेत, 20,000 मतदार दुबार झाले, याच्यावर विचारणा करणार आहेत त्यांना?
विचारणा, अहो त्यांनाच विचारणा करतोय आम्ही. आम्ही लेखी विचारणा केली आहे, देशभर विचारणा करतायत, तोंड लपवून फिरताय ते, दुसरा दुसरा मार्ग काढतायत. तुमच्यात दम असेल Ashish Shelar आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah, तुमच्या सगळ्याच्याच भाजपच्या दम असेल तर एकदा मतदार यादीचं सगळ्या परीक्षण होऊ द्या आणि सगळे मतदार यादी फ्रेश होऊ द्या. आम्ही तर मोर्चा काल 1 तारखेला महाविकास आघाडीनं मोर्चा करून मागणी केली आहे. दम असेल तर क्लिअर करा ना. उगा इथून ठुसुक ठुसुक हे मुस्लिम आहेत, हिंदू आहेत असले ठुसक्या मारायचे नाही. काम करा, मंत्री आहेत तुम्ही, लाज वाटू द्या अशा फालतू गोष्टी बोलताना.
Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.